श्री स्वामी समर्थ. तुळशी विवाहाच्या दिवशी हा नैवेद्य दाखवा, भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होतील. तो कोणता नैवेद्य दाखवायचा आहे जाणून घेण्यासाठी सविस्तर व्हिडिओ पहा. भगवान विष्णू 4 महिने योग निद्रेत राहिल्यानंतर कार्तिक महिन्यातील शुक्ल एकादशीला देवउठानी एकादशी म्हणतात. या दिवसाला हरिदेव उठावणी किंवा प्रबोधिनी एकादशी असे देखील म्हटले जाते. यावेळी भगवान विष्णू झोपेतून जागे होतात आणि विवाह, गृहप्रवेश आणि मुंज यासारखे शुभ कार्याची सुरुवात होते. म्हणूनच या दिवशी तुळशी शालिग्राम विवाहाचे विशेष महत्त्व आहे. देवउठानी एकादशी आणि तुळशी विवाहाच्या दिवशी काही गोष्टींचा नैवेद्य दाखवण्याला विशेष महत्त्व आहे. असे केल्याने देवाचे विशेष आशीर्वाद मिळतात आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा येते. देवउठानी एकादशी आणि तुळशी विवाहाच्या दिवशी कोणत्या गोष्टीचा नैवेद्य दाखवायचा जाणून घ्या आता पुढे. बघा, तुम्ही या गोष्टींचा नैवेद्य दाखवू शकता. कोणत्या? तुळशीची पाने. भगवान विष्णूच्या पूजेमध्ये तुळशीची पाने अर्पण करणे आवश्यक मानले जाते. भगवान तुळशीशिवाय नैवेद्य स्वीकारत नाहीत, म्हणून तुळशीचा वापर करणे गरजेचे मानले जाते. त्यानंतरचा पुढचा आहे पंचामृत. दूध, दही, तूप, मध आणि साखर यांचे मिश्रण भगवान विष्णूंना खूप आवडते. एकादशी आणि तुळशी विवाहाच्या दिवशी पंचामृत अर्पण केल्याने भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांचे भक्ताला विशेष आशीर्वाद मिळतात असेही म्हटले जाते. त्यानंतरचा पुढचा आहे बघा प्रसाद नैवेद्य, गव्हाच्या पिठाचा हलवा आणि साबुदाणाची खीर. देव उथनी एकादशी आणि तुळशी विवाहादरम्यान पारंपरिक मिठाईंना विशेष महत्त्व असते. या दिवशी तुळशीच्या पानांसह गव्हाची खीर आणि साबुदाण्याची खीर अर्पण करणे खूप विशेष मानले जाते. यासोबतच धने पंजिरी किंवा पिठाची पंजिरी देखील अर्पण करू शकता. त्यानंतर आहे बघा शुद्ध तुपाचे लाडू. भगवान विष्णूंना पिवळ्या गोष्टी खूप आवडतात, त्यामुळे या दिवशी केशर आणि पिवळ्या मिठाई जसे की बेसन किंवा बुंदीचे लाडू नैवेद्य म्हणून दाखवणे शुभ मानले जाते. बेसन व्यतिरिक्त इतर सात्विक मिठाई देखील अर्पण करू शकता. त्यानंतर आहे पुढचा नैवेद्य हंगामी फळे आणि भाज्या. देवउठानी एकादशी आणि तुळशी विवाहादरम्यान हंगामी फळे आणि भाज्या अर्पण करा. तुळशी विवाहासाठी ऊसाचा मंडप उभारला जातो आणि नैवेद्यही अर्पण केला जातो. ऊसाव्यतिरिक्त नारळ, आवळा, पेरू आणि केळी अर्पण करावी. हे नैवेद्य भगवान विष्णूंना आशीर्वाद देतात. असे मानले जाते की हंगामी फळे, मखाना आणि बदामा देखील अर्पण करणे शुभ मानले जाते. शिवाय बघा सात्विक अन्न हे तुम्ही नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. देवउठानी एकादशी आणि तुळशी विवाहाच्या दिवशी साखर, मिठाई, दूध इत्यादी सात्विक अन्न तुम्ही अर्पण करू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.